नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. सरकारने जर लॉटरी व्यवसाय बंद करून गोरगरीब लॉटरी विक्रेत्याच्या पोटावर पाय दिला तर मंत्रालयासमोर तीव्र आंदोलन करून सरकारचा निषेध करणार असल्याचा इशारा राज्यातील लॉटरी विक्रेत्यांनी दिलाय. राज्यातील लॉटरी विक्रेत्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी सोमवारी मुंबई मराठी पत्रकार संघ येथे एका पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. पंचावन्न वर्षाचा इतिहास असलेली महाराष्ट्र राज्य लॉटरी सरकारी बांबू बंद करण्याच्या तयारीत आहे. काही दिवसांपूर्वी लॉटरी छपाई बंद केली आहे. आता पूर्ण व्यवसाय बंद करण्यासाठी मंत्रिमंडळासमोर प्रस्ताव सादर होणार असल्याचं खात्रीलायक वृत्त आल्यानं आम्ही प्रसिद्धी माध्यमातून सरकारला आंदोलनाचा इशारा देत आहोत, असे महाराष्ट्र राज्य लॉटरी विक्रेता कर्मचारी सेनेचे अध्यक्ष विलास सातार्डेकर यांनी यावेळी सांगितलंय. या महाराष्ट्र राज्य पेपर आणि ऑनलाईन लॉटरी विक्रेता युनियनचे अध्यक्ष चंद्रकांत मोरे म्हणाले की परराज्यात लॉटरी व्यवसाय करोडो रुपयांचा महसूल देत असताना महाराष्ट्रात लॉटरी व्यवसाय बंद पडण्याचे कारस्थान का रचलं जात आहे? यामागे सरकारचा काय डाव आहे? यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची आम्ही भेट घेणार आहोत. तर स्नेहल शहा म्हणाल्या, सरकारने जर महाराष्ट्र राज्य लॉटरीची योग्य प्रकारे जाहिरात केली तर हा व्यवसाय बंद करण्याची गरज पडणार नाही, मात्र सरकार तसं करत नाही, असं देखील त्या यावेळी म्हणाल्या. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.